हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते खारं वांगं. त्यासाठी पाव किलो वांगे घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे पाच सहा पानं, एक तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे आणि पाच सहा पाकळ्या लसूण, एक तुकडा अद्रक आणि एक कांदा घेतलेला आहे. तर चला
आता बघा, सगळ्यात पहिलं काय करणार आहे, जे मोठे मोठे वांगे आहेत ना त्याला ना एकातले दोन करून घेणार आहे. त्याच्यामुळं ना सगळ्यात पहिलं असं देठ काढून घेतला आणि या वांग्याला काटे पण नाही आहेत, त्याच्यामुळं काटेही नाही काढलेले मी. तर आता याच्यातून एकातले दोन भाग करायचे, एक उभी आणि एक आडवी अशी लाईन ओढून घ्यायची. मधून बघायचं वांगे मोठे आहेत पण मधून कवळेच आहेत, बघू शकता चांगले वांगे आहेत. आणि ना आता याच्या दोन भागा करून पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, जेणेकरून का वांगं ना आपलं काळं पडू नये. आणि आता काय केलं आहे, छोटं वांगं आहे ना त्याच्यात उभी आणि आडवी काप मारून घेतली आणि ना असंच आपुटच ठेवून देणार आहे. तर याच पद्धतीनं मी सगळे वांगे कापून घेते.
तर बघा आता वांगे कापून झालेले आहेत. आता वांगे मी पाण्यात टाकून ठेवते जेणेकरून काळे पडणार नाहीत. आता त्यानंतर बघा तवा ठेवलेला आहे गरम करायला, तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर बघा इथं मी खोबरं ना बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि छान खोबरं ना लालसर होईपर्यंत परतवून घेते. आता तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा थोडासा कलर बदललेला आहे. आपल्याला खोबरं अजून थोडं भाजून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं ना एक तुकडा अद्रकाचा घालून घेते. आता अद्रकाचा तुकडा घातल्यानंतर याच्यामध्येच एक पाच सहा पाकळ्या लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण थोडासा जास्तच घालायचा आहे, कारण ना वांग्याच्या भाजीला लसणाचा टेस्ट खूप छान येतो. त्यानंतर बघा आता हे सगळं ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर याच्यामध्ये ना हिरव्या दोन मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, मी दोनच घातलेल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्या घालू शकता. तर आता हे सगळं चांगलं एकत्रित भाजून घेतलं. आता बघू शकता खोबरं छान असं भाजलं. त्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना दोन मुठी मी ना शेंगदाणे घेतलेले आहेत. हे हे शेंगदाणे ना कच्चेच आहेत, तुम्ही इथं ना भाजलेली ही शेंगदाणे घालू शकता, पण आता मी इथं स खोबऱ्यासोबत शेंगदाणे चांगले असे भाजून घेणार आहे, त्यामुळं कच्चेच घातलेले आहेत. आता हे सगळं चांगलं भाजलेलं आहे. आता याला एका प्लेटामध्ये काढून घेते आणि आता ह्याच तव्यामध्ये ना आपल्याला कांदाही भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि याच्यामध्ये ना उभा कापलेला ना कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथं कांदा बारीकही कापून भाजू शकता, पण इथं मी उभाच कापलेला आहे. आता ही कांदा घालून झाल्यानंतर चांगला लालसर होईपर्यंत भाजू द्यायचा आहे. आता बघू शकता आपला कांदा छान असा भाजलेला आहे. त्यानंतर बघा कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तुम्ही खोबरं आणि कांदा ना डायरेक्टली गॅसवर भाजून घेऊ शकता.
पण मी इथं ना तव्यामध्ये भाजून घेतले. आता कांदा चांगला परतून झाला, त्याच्यामध्ये थोडासा ना कोथिंबीर घालून घेतली आणि चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता कांदा घातल्यानंतर त्याच्यातच शेंगदाणे, खोबरं, मिरची जे वाटलेलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे आणि याचं ना बारीक असं ना वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता वाटण छान असं वाटून झालेलं आहे. तर आता आपण ना पुढली तयारी करूया, चला मग. तर आता बघा गॅसवर ना सगळ्यात पहिलं कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई चांगली अशी गरम होऊ द्यायची. आता कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये ना दोन ते अडीच चमचे ना तेल घालून घेणार आहे. आता तेल घालून झाल्यानंतर बघा तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे चांगले फुलू द्यायच्यात. त्यानंतर एक चमचा मोहरी घालून घ्यायची. जिरे मोहरी चांगली फुलली की त्याच्यामध्ये ना कढीपत्ता घालून घ्यायचा पाच सहा पानं. कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर बघा हे जे वाटण होतं ते वाटण घालून घ्यायचं आणि आता या वाटणाला ना चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. थोडा गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर ना मध्ये शेंगदाणे हे ना असल्यामुळं ना खाली चिटकतं वाटण, त्यामुळं ना गॅस क कमी ठेवून चांगलं परतवून घ्यायचं. आता चांगलं तेल सुटलेलं आहे. आता इथं ना थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून वाटणाला ना चांगली टेस्ट यावी त्याच्यासाठी. त्यानंतर बघा एक चमचा ना हळदी पावडर घातले आणि एक ते दीड चमचा ना धने पावडर घालून घेतलेला आहे. आता हळदी पावडर धने पावडर घातल्यानंतर चांगलं असं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आपल्या मसाल्याला. तर आता बघू शकता छान असं परतवून झालेलं आहे. आता ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे करून घ्यायचं, खंगाळून घ्यायचं आणि ते पण घालून घ्यायचं, जेणेकरून ना भांड्याला जे वाटण लागलेलं असतं ते पण चांगलं यूज होतं इथं. तर आता पाणी घालून झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत ना छान असं वाटण शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता मस्त असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी जे वांगे होते कापून ठेवलेले ते वांगे घालून घेते. तर आता वांगे घालून झाल्यानंतर आता हे वांगे आहेत ना तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. जेवढं वांगे तेलामध्ये परततील ना तेवढं छान चव येते बघा भाजीला, त्यामुळं ना छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती मस्त आलेला आहे. तर आता ह्याला चांगलं परतवून घेते आणि ना याच्यावर तर या कढईवर ना मी पाणी ठेवणार आहे ताटामध्ये गरम करायला.
तर आणि ना एक पाच मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. तर आता तर एक पाच मिनिटानंतर बघू शकता वांग्याला तेल सुटलेलं आहे मस्त असं. आता ते ताटामध्ये जे पाणी ठेवलं होतं गरम करायला आता तेच घालून घेणार आहे. त्या याच्यामध्ये पाणी ना वांगे शिजतील इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. कुठल्याही भाजीला गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घातलं ना भाजीची टेस्ट बदलते, त्यामुळं थंड पाणी घालायचं नाही आहे. तर आता पाणी घालून झाल्यानंतर एक दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर ना थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ बघूनच घालायचं आहे, वाटण परताना परतताना आपण मीठ घातलेलं होतं. आता हे चांगलं परतवून घेतलेलं आणि आता याच्यावर एक ताट झाकून एक दहा मिनटं चांगलं शिजवून घेऊया. तर एक दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे आणि मस्त अशी आपली वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही याला खारं वांगं म्हणू शकता किंवा मिठाचं वांगं म्हणू शकता. तर आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला माझी साधी सिंपल अशी खाऱ्या वांग्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशा साध्या आणि सोप्या रेसिपीमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.